Aarohi Creationमध्ये आपण मस्त अशी छोटीशी एडी स्टोनची नथ बनवतोय. तर त्याच्यासाठी अठरा गेजची तार घेतलेली आहे आणि त्याला झिरो पॉईंट तीन गेजची वायर पॅक करून घेतलेली आहे. आणि आपण नाकाला लावून बघायचं आहे नथ कोणत्या साईडला बाहेरून येते, तर ते नाकाला लावल्यानंतर आपल्याला समजेल कोणता राऊंड बाहेरच्या साईडला येतोय, तर त्या राऊंडवरती आपल्याला डिझाईन करायची आहे. शक्यतो तुम्ही नाकाला लावूनच सुरुवात करा. बऱ्याचदा काय होतं, जे बिगिनर्स असतात त्यांना त्यांच्याकडून चुकून दुसऱ्या साईडला नथ बनवली जाते, जे जे की डिझाईन बाहेरच्या साईडला जाते. त्याच्यामुळे तुम्ही नाकाला लावून मग बघा वरती कोणती साईड येते आणि त्याच्यावरती अटॅच करा. तर ते नेहमीप्रमाणे अठरा गेजच्या तारेला राऊंड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती पिंकवाला एडी स्टोन चांगला असा पॅक करून घेते. एडी स्टोन थोडेसे कॉस्टली असतात, तर हा एडी स्टोन मला साठ रुपयाला एक भेटलेला आहे आणि तो मी छान असा त्याला पॅक करून घेते झिरो पॉईंट तीनच्या वायरने. झिरो पॉईंट तीनच्या ऐवजी तुम्ही थर्टी गेजची वायर देखील वापरू शकता. आणि तो एडी स्टोन ड्रॉप शेपचा छान असा पॅक करून घेतला आहे. त्याच्यानंतर एक एडीचंच फ्लावर आहे, तर ते एडीचं फ्लावर मी तारेतून घालून घेतलं आहे, अठरा गेजच्या तारेतून घातलं आहे आणि दोन्हीच्या मध्ये एक मोती टाकला आहे. त्याच्यामध्ये अंतर होता आणि त्याचं फिनिशिंग छान नव्हतं वाटत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक मोती टाकून घेतला आहे. मोतीने देखील खूप छान अशी फिनिशिंग येते, त्याच्यामुळे एक मोती टाकून घेतला आहे आणि मोती पॅक करून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला जे फ्लावर होतं पिंकवालं, तर ते फ्लावर पॅक करून घ्यायचं आहे छान असतं. फक्त एवढीच काळजी घ्यायची की तार वरच्या साईडवरून जास्त दिसू नये, झिरो पॉईंट तीनची ती तार पाठीमागच्या साईडला पॅक करून घ्यायची, शक्यतो वरती तार येत दिसू नये. आणि तार ओढताना काळजी घ्यायची, जेव्हा आपण इकडच्या टोकावरून पलीकडच्या टोकात घालतो आणि ओढतो तेव्हा पाठीमागं त्याची एक गाठ ब बनते, तर ती गाठ बनवू द्यायची नाही. ओढताना तुम्ही बघू शकते ते मी प्रत्येक वेळेस तो गुंता काढते. हे देखील छान असं पॅक करून घेतलंय. त्याच्यानंतर एक डायमंड बॉल घालून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला छान असा पॅक करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता. आणि वरती जसा मोती टाकलेला आहे तसाच मोती खाली देखील टाकून घेतलेला आहे. आणि याला आपण थोडासा आकार द्यायचा आहे राऊंडमध्ये. आणि जी आपली तार राहिलेली आहे ती रॅप करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला राऊंड नथेचा आकार द्यायचा आहे. तर मी ता तार जी आहे ती राऊंड करून घेतली, पण त्याच्यानंतर म्हटलं एक मोती टाकून घ्यावा, त्यांनी नथ थोडीशी मोठी होईल आणि फिनिशिंग देखील छान येईल.
हा मोती जो आहे तर तो मोती अठरा गेजच्या तारेमधूनच घातलेला आहे आणि जी आपण झिरो पॉईंट तीनची तार राऊंड करून घेतली होती तर ते रॅप थोडंसं काढते आणि त्याच्या अगदी जवळ जो मोती आहे तो पॅक केला आहे. आणि मोती झाल्यानंतर आपण जशी पाठीमागं तार पॅक केली होती तशी पुढे देखील तार पॅक करून घेतली आहे. आणि आता आपल्याला नथेचा आकार द्यायचा आहे. जास्त तार आपल्याला बनवताना वाकडी तिकडी करायची नाही आहे. जर तार आपली खूप वाकडी तिकडी झाली तर आपल्याला शेवटी आकार द्यायला ते कठीण जातं, त्याच्यामुळे तार शक्यतो शेप त्याचा बिघडवायचा नाही. एक्स्ट्राची तार कट करून घ्यायची आणि त्याला देखील राऊंड करून घ्यायचं आहे. खूप मस्त अशी ही एडीची नथ तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी ही नथ दिसत आहे. पिंकमध्ये झालेली आहे ही पूर्ण नथ आणि पाठीमाग देखील तुम्ही याचं फिनिशिंग बघितलाच असाल.